चुकलं तर शिव्या घालतात की नाही तू घाणेरडा सीन केलास, तू वाचला नव्हतास 10 वेळा, तू अजून चांगला करू शकला. सिनियर वगैरे ती उगाच म्हणते खरं, असं काही नाही आहे. उलट मला
त्याने काम केलंय आधी, पण तेवढ्याच डेडिकेशनने तो एक छोटासा सीन तो त्याचा आहे, ते त्याला प्रूव्ह खोटं, रितसर खोटं होतं.
हे असं खोटं असणार आणि की ज्याच्यामुळे फटके पडणार नाहीत.
हां. <laughs> त्यात तिला आनंद ह्या गोष्टीचा होता की मी ह्या सगळ्या कलाकार ज्यांना एक ओळख आहे, ज्यांचं एक नाव आहे इंडस्ट्रीत, मी त्यांच्याबरोबर काम करते.
माझे आई-बाबा तितक्याच सातत्याने इतकी वर्ष माझी प्रत्येक मालिका, प्रत्येक एपिसोड बघतात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi चस्कावर. बरं, Mulagi Pasant आहे ही नवी मालिका Sun Marathi वर येते आणि त्याच निमित्ताने कल्याणी आणि संग्राम ही नवी पेअर आपल्याला बघायला मिळणार आहे. कल्याणी, मला तुझा लुक खूप आवडला आहे. मला ना थोडं भाग्यश्री बॉलिवूडवाला तो थोडासा असं जातोय तसं वाटतोय मला. माहिती नाही तुला आवडलाय?
खूप आवडला आहे, खूप आवडला आहे. मला खूप कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या लुकसाठी की छान कॅरी केलं आहे, काहीतरी वेगळं दिसतं आहे मेकअपसाठी का, आणि हे जुळून येणं पण खूप गरजेचं असतं कारण त्यातून आपलं कॅरेक्टर दिसत असतं. तर मला खूप छान पॉझिटिव्ह कॉम्प्लिमेंट्स आल्या आणि मला खूप आवडला आहे लुक.
येस, नक्कीच. तुझ्या लुकबद्दल बोलायलाच नको. म्हणजे अगोदर 2 वर्ष वेगवेगळ्या प्रकारे लुकमधून दिसलाच आहेस आणि आता पुन्हा एकदा कॉर्पोरेट लुकमध्ये एंट्री झाली आहे. कसं वाटतंय असं आता नॉर्मल नॉर्मल वागायला, <laughs> नॉर्मल कॅरेक्टर हे करायला?
सोशल कॅरेक्टर प्ले करताना खूप मजा येते आणि हे गरजेचं असतं आपल्याला ॲक्टर म्हणून कन्सिस्टंटली आपल्याला हेच करायचं असतं. त्या ज्या 2 वर्ष भूमिका केल्या त्या नशिबाने कधीतरी आपल्या वाट्याला येतात आणि करायला मिळतात. पण हे कसं आहे की हे करायचंच आहे आपल्याला, स्टायलाइज्ड आणि हिरो आणि चॉकलेट बॉय आणि सो मजा येते हे करताना. चॅलेंजिंग आहे तितकंच ॲक्टर म्हणून, पण तितकीच मजाही येते.
बरं, आणि पूर्ण मालिकेत म्हणजे या दोघींचा दबदबा खूप आहे, तुझी आई आणि तुझी बायको. काय म्हणजे कसं होणार आहे तुझं मध्ये सँडविच होणार आहे, जे <laughs> बेसिकली नवऱ्यांचं होतं ते पुन्हा एकदा तुझं होणार आहे या मालिकेच्या निमित्ताने.
करेक्ट. ते होणारच आहे. आणि कसं आहे, तसं ब्लाइंडली आईवर विश्वास आहे आणि तितकंच कल्याणीवर प्रेम आहे. तर तो ते कॅरेक्टर जेव्हा त्याला गोष्टी उलगडून समोर येतील तेव्हा तो कसा रिॲक्ट करेल ही मजा असणार आहे या कॅरेक्टरची. की जेव्हा आपले बिलीफ्स खूप स्ट्रॉंग असतात आणि त्यांना धक्का लागतो तेव्हा तो माणूस अख्खा हललेला असतो आणि अख्खा बदलून जातो. तर तो बदलून कसा होईल तेव्हा मजा येईल की तो काय स्टँड घेईल आणि कोणासाठी फाईट करेल. मग आईने जसं शिकवलं आहे की जे बरोबर आहे त्याच्या बाजूनीच लढायचं, ते तो करेल का तो बायकोच्या अगेन्स्ट जाईल आणि आईची बाजू घेईल, हे बघण्यासारखं असेल.
येस, नक्कीच. बरं, जेव्हा ऑडिशन झाली, फर्स्ट ऑफ ऑल जेव्हा तुमचं सिलेक्शन झालं, एकमेकांच्या समोर कास्ट होतं हे कळलं, काय रिॲक्शन होती, काय वाटलं तुला संग्राम?
मला खूप आनंद झाला कारण आपण ज्यांना ओळखत असतो त्यांच्याबरोबर एक वेगळा कम्फर्ट असतो. मी संग्रामबरोबर आधी काम केलं आहे, तर मला खूप आनंद झाला आणि तो सांभाळून घेणारा आहे, बीइंग सिनियर ते कुठेतरी अनुभवातून रिफ्लेक्ट होत असतं आणि मी हेच म्हणते की सांभाळून घेणारे को ॲक्टर्स असले की आपल्याला अजून मज्जा येते. त्यांच्या ट्रिक्स आपल्याला कळतात, त्यांचे छोटे छोटे पॉझेस कळतात, त्यांचे इनपुट्स आपल्याला असतात सातत्याने. अजून काय हवं? It's a blessing.
तू काय सांगशील कल्याणीबद्दल?
खूप मजा येते कारण आम्ही आधी काम केलं एकत्र. आमची खूप छान मैत्री आहे आणि सिनियर वगैरे ती उगाच म्हणते खरं, असं काही नाही आहे. उलट मला ना जेव्हा कोणी नवीन नवीन काम करत असतं ना, तेव्हा त्यांची सिन्सिअरिटी बघून, त्यांचं कामातलं डेडिकेशन बघून ते आपल्याला शिकायला मिळतं. कारण ओव्हर the years कुठेतरी असं होण्याची शक्यता असते की अरे हां, हे तर आपल्याला येतं, कर देंगे,
Correct.
कर.
सीन पड के जाएंगे, हो जाएगा. पण जेव्हा आपण बघतो की नाही रे, हा माणूस खूप अभ्यास करतोय सीनचा, अरे एवढा का अभ्यास करतोय? जसं आपल्याला शाळेत होतं बघ, पेपर संपल्यावर अरे हा अजून का लिहितोय पेपर, आपला तर झाला पेपर लिहून. तसं होतं की नाही नाही नाही, आपण अजून लक्ष दिलं पाहिजे, नीट वाचलं पाहिजे. सो मला वाटतं आपण कलाकार म्हणून जागरूक राहतो. आणि कल्याणी तितकी सिन्सिअर आहे, डेडिकेटेड आहे कामामध्ये. तिला माहिती आहे की तिला ही जी संधी मिळाली त्याचं तिला सोनं करायचं आहे आणि तो तिचा अप्रोच मला फार आवडतो. ॲज अ ह्युमन ती खूप छान आहे, सगळ्यांशी हसत खेळत व्यवस्थित आहे आणि तुम्ही माणूस म्हणून कसे आहात ते तुमच्या कामातनं रिफ्लेक्ट होत असतं, ते खूप महत्त्वाचं असतं. सो खूप मजा येते.
हे जे तो म्हणाला की बऱ्याचदा आपल्याला अनुभवातून आपल्याला असं वाटतं की अरे हे मला लगेच जमेल, पण हे मला संग्रामच्या बाबतीत कुठेही जाणवलं नाही. मी त्याला सीन्स वारंवार वाचताना बघते, तो वाचत असतो, सतत वाचत असतो. आम्ही एकमेकांबरोबर सीन असले, कोणाबरोबरही असले तर त्याचं सतत रीडिंग होत असतं. मग मला त्याचा अप्रोच म्हणजे त्याने काम केलं आहे आधी, पण तेवढ्याच डेडिकेशनने तो एक छोटासा सीन तो त्याचा आहे, ते त्याला प्रूव्ह करायचं आहे. हे मी त्याला नेहमी बघते, दररोज बघते.
म्हणून तो टेलिव्हिजनवरती तितका वर्ष राहील, राज्य करू शकलाय खरं.
हो हो, करेक्ट करेक्ट.
आणि खरं सांगते आणि मी उगाच स्तुती म्हणून करत नाही आहे. बरं, कल्याणी, तुझ्याबद्दल विचारायचं होतं, आईशी खोटं बोलली आहे, सिरियल सुरू झाली तरीसुद्धा आईला सांगितलं नव्हतंस, काय एवढं गुपित ठेवलंस?
हो, रितसर खोटं, रितसर खोटं होतं.
अरे हे असं खोटं असणार आणि की ज्याच्यामुळे फटके पडणार नाहीत.
हां. <laughs> मला माझ्या सगळ्या टीमने रिक्वेस्ट केली, घरी जाते सांगून टाक, नको तुला कठीण होईल, आपलं रोज लेट पॅकअप होतंय, सकाळी लवकर उठून येतेस, कुठे गेली होतीस?
सांगणार काय, कुठे गेली होती एवढे तास, जाते कुठे?
बरं, माझ्या बहिणीला मी सांगितलं होतं आणि तिने एका वेगळ्या लेवलला आईला सांगितलं, अगं मला ना स्वप्न पडलं, दीदीला एक खूप छान कॅरेक्टर ती प्ले करते टेलिव्हिजनवर. <laughs> आणि माझं असं झालं की ठीक आहे तू पण हुशार आहेस, वेगळा स्क्रीन प्ले तिने लिहिला.
एक वेगळा स्क्रीन प्ले.
एक चंक दाखवला आईला. मी घरी गेले होते, प्रोमो दुसऱ्या दिवशी रिलीज होणार होता आणि मला राहवलं नाही, म्हटलं चला आता सांगूया. तर मी तिला सांगितलं आणि तिची रिॲक्शन बघण्यासारखी होती. त्यात तिला आनंद ह्या गोष्टीचा होता की मी ह्या सगळ्या कलाकार ज्यांना एक ओळख आहे, ज्यांचं एक नाव आहे इंडस्ट्रीत, मी त्यांच्याबरोबर काम करते. हर्षदाताई तिला प्रचंड आवडतात, त्यांच्या सगळ्या मालिका तिने बघितल्या आहेत आणि तिचं असं झालं की खरंच हा आशीर्वाद आहे तुला की तू ह्या लोकांबरोबर काम करतेस. तिला खूप छान वाटलं.
आणि किती छान असतं जेव्हा आपल्या आईवडिलांकडून आपल्याला सपोर्ट मिळतो ना, असे कॉम्प्लिमेंट्स मिळत असतात. तुला तर हमखास मिळतच असतात, कारण आईकडून तुला काही वेगवेगळ्या टिप्स पण मिळतच असतील आणि तिच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे.
हो. येस.
ती एक चांगली कलाकार आहे आणि तिची देखील मालिका सध्या सुरू होईलच अशी अपेक्षा म्हणजे हो.
होईल, होईलच आता.
येस.
आणि याबाबतीत माझं असं म्हणणं आहे की आपण हे कोणासाठी करतो?
शूट तीच आता सुरू होण्यातच आहे.
आपले आईवडीलच असतात आपलं कौतुक करणारे, आपल्याला आपल्या चुका सांभाळणारे, त्या कशा सुधारायच्या हे सांगणारे. म्हणून मी नेहमी हे गोष्ट म्हणते की जे काही तुमचं मोटिव्ह असेल आयुष्यात, तुम्हाला जे काही बनायचं असेल, त्याचं एक मोटिव्ह ठेवा की हे मला माझ्या आईवडिलांसाठी करायचं आहे, कदाचित ते खूप पटकन मिळेल.
एक्झॅक्टली.
एक्झॅक्टली.
माझाही हाच अप्रोच असतो. म्हणजे जसं कल्याणी म्हणाली तसं, आणि माझे आई-बाबा तितक्याच सातत्याने इतकी वर्ष माझी प्रत्येक मालिका, प्रत्येक एपिसोड बघतात. चुकलं तर शिव्या घालतात की नाही तू घाणेरडा सीन केलास, तू वाचला नव्हतास 10 वेळा, तू अजून चांगला करू शकला असतास, किंवा उगाच पॉज घेतोयस, तू शेवटची शब्द पाडतोयस, खाऊन टाकतोय शेवटच्या लाईनीत, इतपत ते डिटेलिंगनी बघतात. आणि म्हणून मी जागरूक असतो नट म्हणून. आणि मला त्यांचा मेसेज संध्याकाळी ग्रुपवर दिसला की मस्त एपिसोड होता, छान सीन झाला, की मग मी सॅटिस्फाईड असतो. मग जे होईल ते त्या मालिकेचं आणि माझं नशीब, पण माझं काम ज्यांनी मला शिकवलं आहे त्यांच्यापर्यंत पोचलं आणि त्यांना आवडलं, ह्याच्यापेक्षा मोठी पोचपावती नाही.
येस, नक्कीच. आणि असं जर आपल्यासाठी असं एक प्रॉपर जजिंग असेल ना, तर कोणाला नाही आवडणार. Thank you so much. आणि असंच आपण भेटत राहू मुलगी पसंत आहेच्या निमित्ताने. काय सांगाल प्रेक्षकांना जाता जाता?
आमची मालिका नक्की बघा, आम्ही तुमच्यासाठी खूप वेगळी गोष्ट घेऊन आलो आहे. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता सन मराठीवर मुलगी पसंत आहे.